नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी रानभाजीपासून वडी. तर हे बघा, मला मिळाले आहेत, हे मी घरीच लावलेला एक मटारूचा वेल आहे, त्याची ही कोवळी कोवळी पाने बघा किती सुंदर अशी पाने आहेत. हे बघा, आत्ताच पाऊस येऊन गेलाय, मस्त अशी खूप मोठी मोठी पाने झाली आहे. हे बघा, हे खराब आहे. हे बघा किती सुंदर आहे. यापासून आपल्याला बनवायची वडी. बघा किती मोठी मोठी अशी पानं झाली आहेत. हे बघा, छान कोवळी अशी पानं आहेत. हे बघा, तर चला ही पानं आपण या प्रकारे अशी तोडून घेऊया. हे बघा, बघा किती मोठी अशी पानं आहेत. तर चला काही छोटी पण पानं घेऊया. यापासून मुटके पण छान बनतात, याची भाजी पण छान होते. या प्रकार या अगोदर मी एक तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे, अपलोड झाला आहे माझा व्हिडिओ. वडीच बनवली ती, पण ती थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली. आता एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर ही बघा किती छान अशी पानं झाली आहेत, मस्त मोठी मोठी पानं झाली आहे. ही तापावर फार छान असते. हे बघा, खूप मोठी मोठी पानं अशी आमची इथे वेलाला लागली आहेत. हे बघा, छान असा मटारूचा वेल वाढलाय आमचा. हे बघा, आणि याच्या ज्या ह्या डिऱ्या राहतात, हे बघा, यांची पण छान भाजी होते. या तोडून करायची आहे, तर तो व्हिडिओ आपण पुढच्या याच्यात बघूया. तर चला या प्रकारे सर्व पाने मी तोडून घेणार आहे. तर हे बघा, आपण आपली पाने आपण तोडून आणली आहे मटारूची. हे बघा, मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. दहा ते बारा पानं तोडून आणली आहे. बघा, मस्त अशी कोवळी कोवळी पानं आहे. हे बघा, खूप अशी नरम आहे. हे बघा, तर बघा ही पाने आणली आहे तोडून. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघा, मी घेतला आहे अर्ध वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, त्यासाठी घेतला आहे एक निंबूचा रस. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर ही बघा, आपल्याला या पानाला अशी छोटी छोटी देठं आहेत. हे बघा, ही तोडून टाकायची आहे. थोडी जाडसर आहे तर ती तोडून घ्यायची, चाकूने कट लावून घ्यायचा व काढून फेकून द्यायची. आता या याला आपण बारीक असे चिरून घ्यायचे. हे बघा, छान असे बारीक पानं आपण चिरून घेणार आहे. बिलकुल बारीक असं चिरायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व पानं चिरून घेऊया. तर हे बघा, या प्रकारे आपण सर्व पानं चिरून घेऊया. खूप मस्त अशी वडी आहे. यापुढे माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराल. बेल आयकन दाबायला मात्र कंजूशी करू नका. हे बघा, आणि हा तापावर वाई वातावर खूप छान पानं आहे. ही बिलकुल रानभाजी आहे, आयुर्वेदिक आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व पानं कापून घेऊया. आपली सर्व पानं चिरून झाली आहे. तर चला आपण एका भांड्यात काढून घेऊया.
हे बघा, सर्व पानं आपली काढून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर यात टाकूया आपण एक वाटी बेसन पीठ. हे बघा, अर्ध वाटी तांदळाचं पीठ आणि छान क्रिस्पी अशी वडी बनते. यात टाकायचा आपण घेतलेला एका लिंबूचा रस आणि चव फार छान लागते. यात टाकूया आपण दोन चमचे लाल तिखट, थोडी हळद, थोडे जिरे व यात टाकायचे आपल्याला एक चम्मच लसूण पेस्ट. हे बघा, चवीनुसार मीठ. याला आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. यात टाकूया आपण थोडे असे तीळ. हे बघा, यात टाकायचे आपल्याला थोडे असे तीळ, थोडे टाकूया आपण ओवा. याला एकत्र करून घेऊया. तर चला छान याला एकत्र करून घेऊ हे पहिले, नंतर याला थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, छान असं एकत्र झालं आहे. यात टाकूया आपण एक चमच खायचे तेल. हे बघा, एकदम क्रिस्पी अशी वडी होणार. याला आता आपण थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करूया, गोळा होईस्तोवर. हे बघा, थोडं पाणी परत टाकायचे आहे. या रानभाजीत फायबर्स खूप प्रमाणात आहे. याच्या फळाची पण भाजी होती, पानाची पण भाजी होती आणि यात जे जमिनीत राहतं कंद त्याची पण भाजी होते. म्हणजे याचा कुठलाही प्रकार असा वाया जात नाही. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला नक्कीच द्वारे सांगा. हे बघा, छान असं आपलं पीठ मळत आलंय. बॉइंडिंग व्यवस्थित बॉइंडिंग येईपर्यंत आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, छान आता गोळा तयार होतो. हे बघा, या पानाची भाजी पण छान होते. कांदा मिरचीच हवे, जास्त प कुठलंही साहित्य न लागते ही भाजी पटकन अशी बनणारी आहे. तर चला, हे बघा आपला गोळा तयार झाला आहे. याचे आपण दोन गोळे तयार करून घेऊया. या प्रकारे दोन गोळे तयार झाले. बघा, हाताला थोडे तेल लावून घ्यायचे आहे, बिलकुल असे थोडे. याला छान गोल असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला.
बघा या प्रकारे छान असा रोल तयार झालाय. बघा किती मस्त असा दिसतोय. तर चला दुसरा पण रोल आपण तयार करून घेऊया. तर हे बघा दोन्ही गोळे आपले तयार झाले आहे सारख्या प्रमाणात. थोडे आपण तीळ घालूया, यावर असं फिरवून घेऊया. हे बघा बघा मस्त अशी तीळ आपले सर्वीकडून लावून झाले. तर दुसऱ्या पण रोलला पण लावून घेऊया. लाईट पण गेली आहे आमच्याकडे. हे बघा लावून झाले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपण ठेवलं आहे कढईत पाणी. आपण पेटून घेऊया गॅस आणि यावर ठेवायची आपल्याला चाळणी. यास थोडंसं लावून घेऊया तेल चाळणीला. हे बघा बिलकुल नाहीच्या बरोबर. आणि चाळणी ठेवून घेऊया यात. आपले रोल दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊया. यावर ठेवूया झाकण. चला याला पंधरा मिनटं होऊ देऊया. बघा आपले दहा मिनटं झाले आहेत. चला आपण बघूया. हे बघा आपली वडी छान अशी शिजली. आपण गॅस बंद करून देऊया. याला पाच मिनटं आपण थोडं थंड होऊ देऊया, नंतर काट लावून घेऊया. तर ही बघा आपली वडी छान थंड अशी झाली आहे. याला आपण छान असं कट लावून घेऊया. हे बघा या प्रकारे आपण कापून घेऊया. बघा सर्व वड्या आपल्या कापून झाल्या. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा आपण घेतलंय तेल, गॅस पेटून घेऊया. तेल गरम करायला ठेवूया. थोडे तेल गरम होऊ देऊया. तर हे बघा आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण वडी. गॅसचा पॉवर मंद केलाय. तर याला छान लाल होईस्तोवर तळून घ्यायचे आपल्याला. तुम्ही पाहिजे तर तव्यावर थोडं तेल टाकून शॅलो फ्राय पण करू शकता.
याला आपण पलटून देऊया. हे बघा, छान अशा खरपूस होऊ देऊया, नंतर त्याला बाहेर काढूया. बघा मस्त असा क कलर आलाय आपल्या वडीला. तर चला याला आपण काढून घेऊया. एकदम क्रिस्पी अशी वडी झाली आहे. हे बघा, हे बघा, मी एक पेपर घेतलाय, टिश्यू पेपर, त्यावर आपल्याला काढून घ्यायचे आहे. या प्रकारे सर्व वड्या आपण तळून घेऊया.
तर हे बघा, सर्व वड्या आपल्या तळून झाल्या आहेत. बघा किती छान अशा झाल्या आहेत, बिलकुल भन्नाट असा चव आहे. प्युअर रानभाजी आहे ही, कुठलाही प्रकार न घालता तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. साधं बेसन भिजवून पण तुम्ही त्या वड्या बनवू शकता, तळू शकता. तर माझ्या या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र कंजूशी करू नका. तर बघा मी दाखवते तुम्हाला किती क्रिस्पी अशी वडी झाली. ही बघा किती क्रिस्पी अशी झाली आहे आणि मी तोडून दाखवते तुम्हाला. बघा बघा किती मस्त आतून पूर्ण जाळीदार अशी वडी तयार झाली आहे. तर माझ्या या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.